आधी नमन शिवरायास, आ, ए, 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 ए. आधी नमन शिवरायास, शाहू फुले आंबेडकरास, संत नामदेव तुकारामास, एकनाथास जोडितो हात. दफावर थाप तुणतुण्याचा, दफावर थाप तुणतुण्याचा. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. अण्णा भाऊंचं गातो गुणगान जी जी जी. अण्णा भाऊंचं गाते गुणगान जी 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 जी. जिल्हा सांगली, तालुका वाळवे, हे जिल्हा सांगली, तालुका वाळवे, वाटेगाव छोटे, टुमदार वाटे, इथलेच साठे. वानुबाई भाऊ मंग साठेला, वानुबाई भाऊ मंग साठेला, 1920 त्या सालाला, 1920 त्या सालाला, ऑगस्ट 1 या तारखेला, ऑगस्ट 1 या तारखेला, पुत्र एक हिरा ऐसा जन्मला, पुत्र एक हिरा ऐसा जन्मला. तुकाराम ठेवले बघा नावाला जी जी जी. तुकाराम ठेवले बघा नावाला जी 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 जी. सांगली जिल्ह्यात वाटेगाव आणि या वाटेगावात भाऊमंग आणि वानुबाई यांना पाच मुलं. सर्वात सर्वात लहान तुकाराम म्हणजे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. दारिद्र्याशी झुंज देणारा मातंग, अन्याय अत्याचाराशी सतत संघर्ष करणारा मातंग आणि हा तुकाराम. तुकारामाला लहानपणापासून प्रखर बुद्धी, अफाट निरीक्षण शक्ती आणि अभ्यास वृत्ती. आई वडिलांना वाटलं, शिक्षणानं माणूस मोठा होतो, कामाधंद्याला लागतो, म्हणून तुकारामाला शाळेत घालायचं ठरवलं. त्यावेळची शाळा म्हणजे मांगा महाराची मुलं वर्गाबाहेर तर सवर्णाची मुलं वर्गात. तुकारामाचा पहिला दिवस आणि पहिला दिवस तर बाहेरच गेला. तसा तुकाराम पहिला, कुस्तीचा लई शौक, लेझिम दांडपट्टा खेळण्यात लई तरबेज. आणि मग दुसरा दिवस उजाडला आणि काय घडलं, काय घडलं, काय घडलं? दुसरा दिवस शाळेचा भरला. आ, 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 आ. दुसरा दिवस शाळेचा भरला, त्रास एक सरला, पकार बघा पुढला, त्रास एक सरला. मास्तरनं हजेरी सुरू केली, मास्तरनं हजेरी सुरू केली. तुकारामाची पाळी आली, तुकारामाची पाळी आली. अभ्यासात हायगाई तू केली, अभ्यासात हायगाई तू केली. रागानं छडी फेकून मारली, रागानं छडी फेकून मारली. तवा दीड दिसत शाळा सुटली हजी जी जी. तवा दीड दिसत शाळा सुटली हजी जी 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 जी. बालवयातच तुकारामाचा विवेक जागृत होता. माझी चूक काहीच नसताना मला छडी फेकून मारली.
अशी अन्यायकारक शाळाच मला नको. शाळेला रामराम केला, पण खोडकर अन खेळकर तुकाराम गप्प बसणार कसा? सूरपारंब्या खेळणं, शिकार करणं, गाणी म्हणायचं भलता छंद. अशातच कराड तालुक्यातील रेठरे गावी तमाशाला गेले. तमाशामध्येच बंद करून एक भला मोठा पिळदार मिशावाला बहाद्दर भाषण देऊ लागलं. ते भाषण होतं देशभक्तीचं, ते भाषण होतं गुलामी ठोकरण्याचं, ते भाषण होतं मर्दाचं. आणि भाषण देणारी व्यक्ती होती क्रांतिसिंह नाना पाटील. त्यांचा तो बोल तुकारामाच्या बालमनावर खोलवर रुतून बसला आणि तुकाराम स्वातंत्र्य लढ्यात सामील झाले. आता अशातच भयंकर मोठा दुष्काळ पडला आणि बरं पोटासाठी माणूस सैरावैरा झाला. या काळात चिल्यापिल्यांची भूक भागवण्यासाठी, पाच लेकरं जगवण्यासाठी वानुबाई हतबल झाली, वानुबाई हतबल झाली. होते भाऊराव मुंबईला, बागेत माळी कामाला. वानुबाईने निरोप धाडला, तुकाराम हा बिघडून गेला. वानुबाईने निरोप धाडला, तुकाराम हा बिघडून गेला. दुष्काळ आला गावाला, दुष्काळ आला गावाला, घसकुट कम्यान पोटाला, घसकुट कम्यान पोटाला. तवा विचार करावा पहिला, यावा लवकर तुम्ही गावाला. भाऊरावाने निरोप दिला आणि भाऊराव हे होते भाऊराव गावाला. मुंबईला जायचा बेत ठरला. पैसा पाणी नव्हतं खिशाला आणि पायी प्रवास सुरू केला. थकून भागून सातारा आला, थकून भागून सातारा आला, तवा मुक्काम तिथंच केला. अन्न पाणी नव्हतं पोटाला, तिथं जाता जाईना त्याला. गाठलं कसं तरी पुणे शहर, गाठलं कसं तरी पुणे शहर. आलं गबाळ रेल्वे स्टेशनावर. तिथं भेटला कंत्राटदार, तो रेल्वेचा कामगार. तिथं भेटला कंत्राटदार, तो रेल्वेचा कामगार. राम राम साहेब, राम राम. सातारा कराडच्या लांबून आलोय साहेब. काय साहेब, काय काम बीम हाय का? चला त्याला कंत्राटदार काय म्हणतोय? ए घाटखंडाळा डोंगर, तिथं फोडायचा डोंगर, घाटखंडाळा डोंगर, तिथं फोडायचा डोंगर. तिथला डोंगर फोडायला सारा लवाजमा निघाला, तिथला डोंगर फोडायला सारा लवाजमा निघाला. काम खडतर जमाना त्याला, काम खडतर जमाना त्याला. फोड उठले बघा हाताला, फोड उठले बघा हाताला. पुढं गाठलं त्याने कल्याण, तिथं होती कोळशाची खाण. पुढं गाठलं त्याने कल्याण, तिथं होती कोळशाची खाण. काम धरलं तिथं दोघानं, काम धरलं तिथं दोघानं. होतं भयानक वातावरण, काम धरलं तिथं दोघानं. होतं भयानक वातावरण. एकदा माणूस भरती झाला, बाहेर सोडत नव्हती र त्याला. एकदा माणूस भरती झाला, बाहेर सोडत नव्हती र त्याला. चिंता पडली भाऊरावाला, चिंता पडली भाऊरावाला. लय विचार मनात केला, लय विचार मनात केला.
तिथं गाठला र वॉचमन, नाव त्याचं होतं पठाण. तिथं गाठला र वॉचमन, नाव त्याचं होतं पठाण. भाऊरावाचं गोड बोलणं, भाऊरावाचं गोड बोलणं, भाऊरावाचं गोड बोलणं, सारी हकीकत मांडली त्यानं. भाऊरावाचं गोड बोलणं, सारी हकीकत मांडली त्यानं. पठाण दादा, ओ पठाण दादा, मी मुंबईला माळी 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 काम करतो. मला मुंबईला जाणं फार गरजेचं आहे. माझ्यावर दया करा, माझ्यावर दया करा. दया आली बघा पठाणाला, दया आली बघा पठाणाला. अर्ध्या रात्री आला मदतीला, अर्ध्या रात्री आला मदतीला. धीर देऊन तो बोलला, पळून जावा मी हाय गस्तीला. धीर देऊन तो बोलला, पळून जावा मी हाय गस्तीला. धीर देऊन तो बोलला, पळून जावा मी हाय गस्तीला. अशी करुणा होची शाळा, सुकविला डोळा, गाठला बाई खळा, गाठला बाई खळा जिर अजी, गाठला बाई खळा जिर अजी, गाठला बाई खळा जिर अजी. बाई खळ्याची ती चांदबीबी, बाई खळ्याची ती चांदबीबी, बाई डॅशिंग बाजू होती उभी, बाई डॅशिंग बाजू होती उभी. चांद बीबीला भाऊरावांनी पाहिलं. भाऊराव बोलू लागले, बाई, आम्ही गावाकडून आलोय, आम्हाला आसरा नाही, चार पाच मुलं आहेत, आम्ही उघड्यावर राहण्यापेक्षा आम्हाला आसरा द्या. हे भाऊरावाची न्यारी खुबी, भाऊरावाची न्यारी खुबी, मिळवली तिची आदबी, मिळवली तिची आदबी. अण्णाभाऊ उर्फ तुकाराम राहू लागला तिथं जोमान. अण्णाभाऊ उर्फ तुकाराम राहू लागला तिथं जोमान. वाला व्यापारी ग्याम, तिथं मिळालं हमालीचं काम. कपडेवाला व्यापारी ग्याम, तिथं मिळालं हमालीचं काम. झुंज गरिबीशी होती सुरू, झुंज गरिबीशी होती सुरू. कपडे विकायची तिथ फिरू फिरू, कपडे विकायची तिथ फिरू फिरू. बोर्ड बघून जिद्द झाली सुरू, लागले मनात वाचन करू. पुढे छत्र वडिलांचं गेलं, पुढे छत्र वडिलांचं गेलं, संकट जगायचं उभं राहिलं, संकट जगायचं उभं राहिलं. 1941 साल कोंडाबाईशी लगीन झालं. 1941 साल गोंडाबाईशी लगीन झालं. पुढे जन्मलं घरात पोर, पुढे जन्मलं घरात पोर, नाव ठेवलं त्याचं मधुकर. पुढे जन्मलं घरात पोर, नाव ठेवलं त्याचं मधुकर. कपडे मिल मोठे कोहिनूर, तिथं झाले गिरणी कामगार, अण्णा भाऊ गिरणी कामगार. गिरणी कामगार कारखान्यात अण्णा भाऊ तिथं गाणं असं गात, फेमस लोकात जिर अजी, फेमस लोकात जिर अजी, फेमस लोकात जिर अजी. च्या कापड मिलमध्ये गिरणी कामगार म्हणून काम करत असताना तुकाराम तुकारामच राहिले नाहीत, तर अण्णाभाऊ साठे, अण्णाभाऊ साठे म्हणून सर्वात लोकप्रिय झाले. पानिपतचा पोवाडा, बर्लिनचा पोवाडा, बंगालची हाक, पंजाब दिल्लीचा दंगा, इतका तुफान गाजला. अरे भारतातच नव्हे तर भारताबाहेर अण्णाभाऊंचं नाव झालं.
रशियाच्या चौका चौकात छत्रपती शिवरायांचा पोवाडा गाजवणारे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे साहित्याकडे वळले, साहित्याकडे वळले, साहित्याकडे वळले. मायबाप रसिको, बंधू आणि भगिनींनो, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. दीड दिवस शाळेत गेलेल्या व्यक्तीने, दीड दिवस शाळेत गेलेल्या व्यक्तीने 35 कादंबऱ्या, 13 कथा संग्रह, 13 महान पोवाडे, एक प्रवास वर्णन लिहिणे म्हणजे जगातला आगळा वेगळा चमत्कार आहे. जगातला आगळा वेगळा चमत्कार आहे. बंधू आणि भगिनींनो, तरुण मुलांनो, हे ध्यानात घ्या. जी व्यक्ती 500 किलोमीटर चालत गेली तीच व्यक्ती विमानानं रशियाला गेली. हे ज्या वेळेस तुमच्या मनात राहील त्याच वेळेस भविष्य उलगडता येईल. असे साहित्यरत्न साठे आ आ आ असे साहित्यरत्न साठे विद्वान मोठे, अभिमान वाटे विद्वान मोठे. भारतवर्षात नवल घडले, भारतवर्षात नवल घडले. चंद्र सूर्याला कोडे पडले, चंद्र सूर्याला कोडे पडले. कीर्तीचे कारंजे उडले, कीर्तीचे कारंजे उडले. मतंगाचे नाव जगी झाले हो जी जी जी, मतंगाचे नाव जगी झाले हो जी जे जी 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 जी. साहित्यरत्न साहित्यसम्राट डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा विजय असो.